Shree Swami Samarth. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामी समर्थांच्या सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. त्यामुळे निश्चितच आजचा हा व्हिडिओ छान होणार आहे. तसेच आजचा हा स्वामी संदेश तुमच्या मनातील असंख्य प्रश्नांना चालना देण्याचं कार्य करेल. तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नांना उत्तर देण्याचं कार्य करेल. तुमच्या मनातील चिंता दूर करण्याचं कार्य आजचा हा स्वामी संदेश करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, स्वामींचे विचार शेवटपर्यंत ऐका. यशस्वी होण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. जो असे कारण सर्व सृष्टीशी अकारणे, जो लावी भक्तीशी भुलवी मनाच्या दंभयुक्तीशी, असा अविनाशी स्वामी माझा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून साथ देतो मी. जाणीव ठेव, शुद्ध मनाशी काय व्यर्थ बरळतो, कशाची असो भूक त्याशी, पुढे काय ठेवितो. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे, निष्काम कर्म करावे. मोठा अधिकार संपत्ती यांचा चिरकाल भरोसा मानू नये. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांना सांगत असतात. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर जय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या मनाची शक्ती ओळखा, मनाचे खच्चीकरण होऊ देऊ नका. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरं जाण्याची शक्ती आपल्याला फक्त आणि फक्त स्वामींमुळे येते, स्वामींच्या नामस्मरणामुळे येते. तू कोणाला फसवू नको, कारण की स्वामी तुझ्या पाठीशी आहे, तुझी फसवणूक होऊ देणार नाहीत. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही, त्याचप्रमाणे कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. प्राण गेला तरी दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही, अशक्य असे काहीच नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपल्या वाईट वेळेत आपल्याला साथ दिली आहे अशा लोकांचे मोल सुद्धा तुम्ही विसरू नका. अशा लोकांना नेहमी आपल्या जीवनामध्ये अग्रस्थानी ठेवा. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला, कारण की मी तुझ्या सदैव पाठीशी राहणार आहे, सदैव पाठीशी राहणार आहे. माझे नामस्मरण तुला सतत तारणार आहे. मी आहे ना तुझ्या पाठीशी, मग घाबरतो कशाला. शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. जर तुम्ही तुमच्या मन हे शुद्ध नसेल तर तुम्ही कितीही नामस्मरण केले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तुमची भक्ती आणि निष्ठा एक असेल तर तुम्हाला भगवंताच्या चरणाशी, भगवंताच्या शक्तीचा नक्कीच अनुभव येईल.
नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते, मग तळमळही आपोआप जाते. त्यामुळं नामस्मरणाला आपल्या मनामध्ये स्थारा द्या, जागा द्या. गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींच्या मुखात घेतलेले नाव, सद्गुरू स्वामींचे मुखातून घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. एक ना एक दिवस त्याची प्रचिती आपल्याला निश्चितच येणार आहे. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत, ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. जेथे नाम आहे तेथे मी आहे. नामावर प्रेम करणे म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे होय. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहीन त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे तुझे कर्तव्य आहे, तर तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं. कोणी नावे ठेवील तर थांबायचं नसतं, आपण आपले चांगले कर्म करायचं असतं. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात, आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चारित्र्य घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवत असते. तू कर मत फिक्र जो हुआ नहीं, मैं करूंगा वो जो तू सोचा नहीं. सुख इतकेच द्या जेणेकरून अहंकार येणार नाही, आणि दुःख इतकेच द्या की देवावरील आस्था उडू नये. कोणाचाही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, सर्व शक्य आहे. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा, कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊ देणार नाही. जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असे म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला देखील जास्त भाग्य लागतं. Shree Swami Samarth. स्वामी समर्थांचे आजचे हे विचार तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच स्वामीवरती तुमच्या जे दृढ विश्वास आहे, दृढ शक्ती जी स्वामींची तुम्हाला अनुभवता येते, त्यावरती तुम्ही नक्कीच आम्हाला काहीतरी सांगा कमेंट बॉक्सचे. तुम्हाला जे स्वामींचे अनुभव आले आहेत ते आम्हाला नक्कीच सांगा. आणि स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामघोषाचा कमेंटमध्ये एकदा जयघोष होऊ द्या. पाहूया की किती स्वामी समर्थांचे भक्त आहेत आणि स्वामींवरती किती त्यांची अतूट श्रद्धा आहे. Shree Swami Samarth.